दोन हजार सतराचा तोटा विसरू नका. गोरेगाव पश्चिम पी वार्डची लढाई जिथं भाजपचा नफा आता तोट्यात बदलणार आहे. प्रश्न हा नाही की कोण जिंकणार, प्रश्न हा आहे की भाजपचा गड कोसळणार का? गोरेगाव पश्चिम मधील आगामी पालिका निवडणूक ही भाजप, ठाकरे गट, शिवसेना उबाठा आणि मनसे यांच्यासाठी प्रतिष्ठेची आणि निर्णायक लढत ठरणार आहे. दोन हजार सतरा विरुद्ध दोन हजार पंचवीस मराठी मतांचे एकत्रीकरण. दोन हजार सतरा मध्ये शिवसेना आणि मनसे वेगळे लढले. गोरेगाव पश्चिम मध्ये सुमारे पन्नास पंचावन्न टक्के मराठी मतं असूनही मतविभागणीमुळे भाजपला फायदा झाला होता. आज मात्र चित्र पूर्णपणे बदललंय. ठाकरे गट आणि मनसेची युती आता निश्चित मानली जाते. यामुळे मराठी मतांचे एकत्रीकरण होणार हे स्पष्ट आहे. सध्याचं राजकीय गणित अगदी सोपं आहे. दोन हजार सतरा मध्ये जी एकत्रित शिवसेनेची मतं होती त्यापैकी बहुसंख्य सुमारे ऐंशी टक्केपेक्षा जास्त मतदार आजही ठाकरे गटासोबत निष्ठावान आहेत, तर शिंदे गटाकडे फारच कमी टक्केवारी वळली. त्यामुळे ठाकरे गट आणि मनसेची मतं एकत्र आल्यास ही शक्ती पुन्हा पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांच्या पुढे जाईल. राजकीय जाणकार ठामपणे सांगतात, दोन हजार सतरा मध्ये भाजपचा जो नफा विरोधकांचं विभाजन झाल्यामुळे झाला होता, तोच नफा आता मराठी एकत्रीकरणामुळे भाजपसाठी थेट मोठ्या तोट्यात बदलणार आहे. तसेच नेत्यांची ताकद, अनुभव आणि आक्रमकतेचा समन्वय होणार असून ठाकरे गट आणि मनसेच्या या युतीला जबरदस्त नेतृत्वाची जोड मिळाली आहे. एकीकडं ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई, आमदार सुनील प्रभू तसेच अमोल किर्तीकर आणि समीर देसाई यांच्या राजकीय अनुभवाचे आणि नियोजनाचं मोठं वजन आहे, तर दुसरीकडं मनसे नेते वीरेंद्र जाधव यांच्या धारदार नेतृत्वामुळं आणि दांडग्या जनसंपर्कामुळं तसेच धनश्री नाईक यांच्या कामामुळं मनसेचे कार्यकर्ते पुन्हा मोठ्या ऊर्जेनं आणि आक्रमकपणे मैदानात उतरताना दिसत आहेत. लोक म्हणतात की ठाकरे गटातील नेत्यांचे अनुभव आणि वीरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वातील मनसेचा आक्रमकपणा जर एकत्र आला तर भाजपचा विजय अतिशय अवघड आहे. त्याचबरोबर पन्नास आणि पंचावन्न वार्डांना धोका, भाजपचे मजबूत गड धोक्यात आले. गोरेगाव पश्चिम मधील हे दोन वॉर्ड भाजपचे सुरक्षित वॉर्ड मानले जातात, मात्र मराठी एकीकरणामुळे या गडांना मोठा धक्का निर्माण झाला. वॉर्ड पन्नास आणि पंचावन्न मध्ये भाजपचा पारंपरिक मतदार वर्ग आहे, पण मराठी मतांची मोठी टक्केवारी एका बाजूला झुकल्यामुळं भाजपचा मतदारही आता चिंतनात पडेल आणि त्यांचा मतदानाचा उत्साह कमी होऊ शकतो. परिणामी वॉर्ड पन्नास मध्ये भाजपचा विजयाचं मार्जिन कमी होईल आणि वॉर्ड पंचावन्न हा आता सुरक्षित न राहता कांटेकी टक्कर देणारा ठरेल. स्थानिक मुद्दे आणि मराठी एकीकरणाचा फटका भाजपला बसणार हे निश्चित आहे, परंतु यात गोरेगावचा अंतिम कौल, मराठी मतांचा हा महासंगम ठाकरे गट आणि मनसेसाठी ऐतिहासिक संधी आहे. त्याने आपला अनुभव आणि आक्रमकता यांचा समन्वय साधत भाजपच्या स्थानिक अपयशांवर लक्ष केंद्रित करायला हवं.
मराठी मतांच्या एकत्रीकरणामुळे यावेळी भाजपसाठी ही निवडणूक करो या मरोची स्थिती निर्माण करणारी ठरेल. ठाकरे मनसे युतीसाठी एक मोठी राजकीय संधी आहे, परंतु या संधीमध्ये आपली वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून हे दोन्ही पक्ष एकत्रित तयारी करून यावेळी तरी गोरेगावमध्ये ठाकरे आणि मनसेचा गाजावाजा होणार अशी चर्चा दबक्या आवाजात नाक्या नाक्यावर सुरू आहे. पण आता या चर्चेला उघडपणे बोलण्याची संधी हे दोन्ही पक्ष सामान्य जनतेला देतोय का हे आता वेळच ठरवेल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.